लाखो लोक दरवर्षी वारीला का जातात? जे वारकरी नाहीत त्यांना हा प्रश्न दरवर्षी या वेळेला पडतोच पडतो. काय असं नियोजन आहे की एवढी गर्दी असून त्यांच्या धक्काबुक्की सोडून द्या, पण साधा धक्काही लागत नाही. असं काय नियोजन आहे वारकऱ्यांचं की त्यांच्यामध्ये हे सर्व काही जुळून येतं? खरं पाहायला गेलात तर मनोरंजनासाठी जातात असं म्हटलं तर मग मनोरंजन काय असतंय? जास्तीत जास्त फुगडीचा खेळ येथे चालतो, या व्यतिरिक्त काहीच नाही. परत कोणत्याही सुविधा नाहीत, कशाही प्रकारचा कोणताही आधुनिक बडेजाव नाही, तरीही लाखो लोक आपलं कौटुंबिक व्यक्तिगत आयुष्य जवळजवळ 21 दिवस बाजूला ठेवून पंढरपूरच्या वारीला जातात आणि जेव्हा त्या वारीहून परत येतात तेव्हा त्यांच्यात एक वेगळाच उत्साह असतोच. परत एकदा नेहमी पडणारा प्रश्न की ही लाखो लोक वारीला का जातात, कशाकरता जातात? त्यातही सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे वारीला जे जातात त्यांचं नीट निरीक्षण केलं तर तुमच्या मनात एक गोष्ट येतं की यातील बहुतांश लोक ही आजारपणाने व्यस्त असलेली म्हातारी लोक आहेत, पण त्यांना वारीला गेलं की ही लोक वारीलाच का जातात?